संघर्ष अधिक तीव्र करण्याचा कामगारांचा संकल्प. 1 मे कामगार दिवस, महाराष्ट्र दिवस वरणगाव व भुसावळ येथे उत्साहात साजरा. वरणगाव, वार्ताहर. वरणगाव फॅक्टरी व भुसावळ फॅक्टरी येथील ऑफॅ कामगार युनियन वतीने 1 मे कामगार दिन, महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात परंपरानुसार साजरा केला गेला आहे. सर्व कामगार सकाळी 8 वाजता युनियन कार्यालय कामगार भवन येथे जमा होऊन कामगार दिवसाच्या निमित्ताने परंपरेनुसार आयुध निर्माणी इस्टेट परिसरात प्रभात फेरी रॅली काढण्यात आली. कामगार आंदोलन शाहिदों को लाल सलाम, मै दिवस अमर रहेच्या घोषणांनी आयुध निर्माणी परिसर दुमदुमून निघाला. रॅलीला युनियन कार्यालय कामगार भवन येथून सुरुवात होऊन वसाहतमध्ये फिरून पुनः कामगार भवन येथे आली. मुख्य समारोहात लाल झेंड्याला सलामी व मानवंदना देण्यात आली. कामगार आंदोलनाच्या शहीदांना व संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी आयटकचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड अमृतराव महाजन, अरुण पाटील, प्रवीण पाटील, चार्जमन आ. नी. भुसावळ संघटनेचे कार्य अध्यक्ष कॉ. निलेश देशमुख, उपाध्यक्ष कॉ. दीपक वाघ हे होते. 1 मे कामगार दिवस व महाराष्ट्र दिवसानिमित्त संघर्ष तीव्र करण्याचा संकल्प केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॉ. गजानन इंगळे यांनी तर आभार निलेश देशमुख यांनी मानले. कार्यक्रमात विवेककुमार स्वामी हिंदी अधिकारी यांची विशेष उपस्थिती होती. 1 मे दिवस कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रामुख्याने आशिष मोरे, संतोष बाविस्कर, किशोर बढे, योगेश आंबोडकर, विनोद धाडे, मिलेश देवाराळे, नितीन देशमुख, गिरीश शेख, शकील रोशन, हरीश बाविस्कर, अनिल लोखंडे, वजीर तडवी, रवींद्र साखळकर, हितेंद्र पाटील, गिरीश शेखर, जितू मोरे, हरिचंद्र बेलकक, अनिल लोखंडे, राजू तडवी, राजेंद्र बादशहा, पंकज विसपुते, महेश देशमुख, पंकज बडगुजर यासह सर्व पदाधिकारी व सभासदांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. कॉम्रेड दिनेश राजगिरे महासचिव यांचे नेतृत्वात कार्यक्रम यशस्वीतेने संपन्न झाला. वरणगाव फॅक्टरी कामगार भवन मध्ये कामगार दिवस व महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला आहे. ध्वजारोहण विशाल भालशंकर अध्यक्ष यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी सुनील पाटील जनरल सेक्रेटरी यांनी 1 मे शहीद दिनाचे महत्त्व व पुढील संघर्षासाठी नियोजन कसे करावे याबाबत माहिती दिली.
कार्यक्रमात सदानंद उन्हाळे कार्याध्यक्ष, राहुल पाटील, मोहसिन पठाणचे CM member, Pankaj Bhangale संचालक, वर्क्स कमिटी मेंबर, मयूर जावळे संचालक, विष्णू मुतडक संचालक, लक्ष्मण तायडे उपाध्यक्ष, Madhav Wankhede junior club member, Subhash Sasane estate committee member, Dinesh Patil, Manohar Pawar, Laxman Wagh, Sushant Chaudhari, Parvez Shaikh, Deepak Patil आदी सह कार्यकारिणी व कामगार उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
रक्तानं अक्षरशः रक्त ज्या पद्धतीनं लाल आहे त्या पद्धतीनं एक लाल शर्ट त्या कामगारांनी घातलेलं होतं. आणि तेव्हापासून हा इतिहास आहे की जो लढा झालेला आहे किंवा आंदोलन झालेलं आहे याच्यात फक्त लाल झेंडाच पुढे राहतो. आणि त्याच्यात त्या 1886मध्ये आंदोलन झालं. आंदोलन कशासाठी झालं होतं की त्यावेळेस 12 तास 15 तास असं कामाचे तास होते, कुठलाच ओव्हरटाईम वगैरे कुठलं देत नव्हते. मनमानी पद्धतीनं हे उद्योगपती कामगारांचं शोषण करत होतं. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यावेळेस हे आंदोलन झालं. त्या आंदोलनातला जागतिक लेवलवर हे आंदोलन यशस्वी झालं. त्याच्यानंतर आपण आपल्या भारत.